मराठा समाजाला न्याय देताना ओबीसी समाजावर आम्ही अन्याय होऊ दिलेला नाही, आमचं सरकार असेपर्यंत ओबीसी समाजाचं अहित होऊ देणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. पुण्यात पुरंदर इथं आज आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचा 234वा शासकीय जयंती सोहळा मुख्यमंत्र्यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला तेव्हा ते बोलत होते. महायुती सरकारनं ओबीसी समाजाच्या कल्याणासाठी अनेक निर्णय घेतले, याकडे मुख्यमंत्र्यांनी लक्ष वेधलं.
याचं काढायचं त्याला द्यायचं ही नीती आमची नाही. आणि म्हणून परवा मराठा समाजाच्या हिताचा विचार करताना ओबीसी समाजाचं अहित होणार नाही याला आम्ही प्राधान्य दिलं आणि तशाच प्रकारचा निर्णय आम्ही केला. ओबीसी समाजाच्या ताटातलं कुठेही काढून घेण्याचं काम आम्ही केलेलं नाही. आणि म्हणून हा निर्णय असा आहे की या निर्णयामुळे मराठा समाजाचं तर हित झालं आहे, पण ओबीसी समाजाचं बिलकुल अहित आम्ही होऊ दिलेलं नाही. आणि मी या ठिकाणी सांगतो, जोपर्यंत हे सरकार आहे काहीही झालं तरी ओबीसीचं अहित आम्ही होऊ देणार नाही.
रामोशी बेरड समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून 2 लाख रुपयांपर्यंत बिगर तारण कर्ज तसंच समाजात उद्योजक आणि व्यावसायिक घडावेत यासाठी 15 लाख रुपयांचं कर्ज देण्याचा निर्णय शासनानं घेतला आहे. रामोशी समाजाच्या विकासासाठी यापुढेही सहकार्य करण्यात येईल असं मुख्यमंत्री म्हणाले. ब्रिटिशांच्या ईस्ट इंडिया कंपनीला भारतातून पहिला विरोध करणारे राजे उमाजी नाईक होते. या देशामध्ये परकीयांचं राज्य चालू देणार नाही या निर्धारानं ते ब्रिटिशांशी लढले असे गौरवोद्गार मुख्यमंत्र्यांनी काढले. ज्याप्रमाणे रामोशी समाजाला राजे उमाजी नाईक यांनी अभिमान आणि स्वाभिमान दिला होता, त्याचप्रमाणे या समाजाच्या पाठीशी राज्य सरकार उभा आहे अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, आमदार विजय शिवतारे, गोपीचंद पडळकर, राहुल कुल, विक्रम पाचपुते, माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.